नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तासगाव येथे द्राक्षे प्रशिक्षण मेळावा नुकताच संपन्न झाला. यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीने यासाठी पुढाकार घेतला होता. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. द्राक्ष बागायतदारांना वैज्ञानिक पद्धतीने शेतीचे मार्गदर्शन करण्यासाठी यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या पुढाकाराने नुकताच तासगाव येथे 2 दिवसीय द्राक्ष प्रशिक्षण मेळावा आयोजित करण्यात आला होता. ह्या मेळाव्यासाठी नाशिक, सोलापूर, सांगली, विजापूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर आदी जिल्ह्यांतून द्राक्ष बागायतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये द्राक्षाची गोडी छाटणी संदर्भात शास्त्रशुद्ध मार्गदर्शन करण्यात आले. डावणी, भुरी व करपा ह्या रोगासंदर्भात हे रोग कोणत्या हवामानात येतात व कोणत्या परिस्थितीत आपोआप थांबतात, तसेच स्पर्शजन्य व आंतरप्रवाही औषधांचा योग्य वापर कसा करावा या संदर्भात उपस्थित तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. PGR व खत व्यवस्थापन याबाबत पिकाच्या टप्प्यानुसार वाढ नियंत्रक संजीवक व खतांचा वैज्ञानिक वापर कसा करावा या संदर्भातही या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. हवामान व वातावरणीय परिस्थितीचा द्राक्ष शेतीवर होणारा परिणाम या संदर्भात उपस्थित तज्ज्ञांनी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन विजय कुंभार यांनी या मेळाव्याचे प्रास्ताविक केले. हवामान तज्ज्ञ मच्छिंद्र बांगर यांनी रोगप्रसारातील हवामानाची भूमिका स्पष्ट केली, तर जैविक शेतीतील कीड व रोग नियंत्रणाबाबत डॉक्टर राहुल शेळके यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. याच मेळाव्याच्या निमित्ताने द्राक्ष उद्योग व समाजकार्यात मोलाचा वाटा उचलणाऱ्या मान्यवरांचा यावेळी या ठिकाणी सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती नाना चव्हाण व अध्यक्ष दत्ताजीराव पाटील यांना चीन मार्गे होणाऱ्या आयातीविरोधातील प्रयत्नांबद्दल सन्मानपत्र देण्यात आले. कापूर अग्रणी उद्योगाचे चेअरमन उद्योजक विनायक तात्या मोहिते यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक मेदने, तासगाव. धन्यवाद.